वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे मार्ग हा महाराष्ट्र राज्यातील निर्माणाधीन रेल्वे प्रकल्प आहे. भारत सरकारच्या रेल्वे वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे मार्ग हा महाराष्ट्र मंत्रालयानं या प्रकल्पाला विशेष प्रकल्प दर्जा देखील दिला आहे. हा रेल्वे मार्ग 284.65 किलोमीटर लांबीचा असेल तर वर्धा नांदेड प्रवासाला 10 तास लागतात. मात्र या रेल्वे मार्गामुळं आता फक्त 4 तासात प्रवास होईल, त्यामुळं इंधनाची देखील बचत होणार आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी राजेश एटनार यांनी.
आज आपण आलेलो आहे यवतमाळ जिल्ह्यातील कारली या गावामध्ये. 24 news channel, 24 news channel Marathi. आज यवतमाळ इथे वर्धा नांदेड रेल्वे हा जो टर्मिनल आहे हा विदर्भातील पहिला बोगदा असा आहे. तरी आपण जाणून घेऊया याचे सुपरफास्ट असे काम चालू आहे आणि आज इथं बोगद्यामध्ये बघूया आपण की काय याचं काम चालू प्रगतीपथावरती खूप फास्टमध्ये असं चालू आहे. आपल्यासोबत काहीतरी इथले कर्मचारी लोक आहे, यांनासुद्धा आपण विचारू की आपलं नाव?
यशवंत संभाजी हाके.
तर किती दिवस लागू शकतात याला?
कमीत कमी 3 वर्ष.
3 वर्ष लागू शकता. आणि किती मीटर झालेला आहे हा
100 मीटर झालेलं आहे.
आतापर्यंत 100 आणि 3 वर्ष लागू शकतात.
100. हां.
वर्ष लागू शकतात.
हां.
तर आता किती 100 मीटर झालेला आहे?
100 मीटर झालेलं.
तरी आता ब्लास्टिंग वगैरे मारली आहे का अंदर?
आत्ता ब्लास्टिंग झाली.
बरं, ठीक आहे. ते बघू शकता तुम्ही आता की आपला हा बोगदा जो दिसत आहे इथून खूप असा छान आहे आणि इथून रेल्वे वर्धा ते नांदेड रेल्वे ही जाणार आहे या बोगद्यातून आणि याचं प्रगतीपथावरती असं काम चालू आहे. आणि आपण बघू शकतो आतमध्ये जाऊनसुद्धा याचं काम कसं चालू आहे ते. आणि हे बघा खूप असं खोल आहे आणि खालून इथून सुरुंग केलेला आहे. सुरुंग करूनसुद्धा हा बघा की इथून खाली कमसे कम 40 ते 50, 60, 70, 80 फूट असं आहे. 80 फूट असं खोल घेतलेलं आहे आणि 80 फूट खोल असून इथून सनी याच्या अंदरून हे बोगदा ह्या मशिनरीज इथं ठेवलेले आहे. JCB आहे, कर्मचारी वर्ग आहे आणि खूप असं स्पीडली असं काम चालू आहे. यांना टार्गेट दिलेलं आहे की एवढ्या वर्षामध्ये झालंच पाहिजे असं यांचं आहे. तर यांचं म्हणणं आहे 3-4 वर्ष हे लागणारच, कारण की कारली ते बेलोना रोडपर्यंत हा टर्मिनल असा आहे. हा जो टर्मिनल आहे तर 3.5 ते 4 किलोमीटरचा असा आहे. आज बघू शकता हे रिटर्नमध्ये असे ट्रक आतमध्ये बोगद्यात चाललेले आहे. रिव्हर्स घेऊन त्याच्यातला मलमा वगैरे सगळं इकडं असं बाहेर काढून सनी इकडं बाहेर काढण्याचे काम प्रगतीपथावरती चालू आहे. हे बघा, ही बघू शकता ही मशीन आहे. ही मशीन, या मशीननं ड्रेन करून ब्लास्टिंग केलं जातं. खूप अशी मोठ्या प्रमाणातली मशीन आहे आणि याच्यात असं झालेलं काम हे बघा.
हे ट्रक असे रिवर्स घेऊन आतमध्ये जाते आणि रिवर्स मलमा घेऊन वापस येत आहे. इथं आत्ताच थोडा वेळ अगोदर ब्लास्टिंग झालेली आहे. आपण आतमध्ये जाऊया आता या बोगद्याच्या. बघा, आम्ही या बोगद्याच्या आतमध्ये आलेलो आहे जरासं खाली एकदम. आणि हा जो बोगदा आहे, आज आपण या बोगद्यात प्रवेश करूया. असं हे बोगद्याचं काम इथं नुकतंच ब्लास्टिंग झालेली आहे. हे बघू शकता, एक नंबर असा बोगदा, 100 मीटरचा असा झालेला बोगदा आहे. बघा, खूप अशा स्पीडनं आहे, या मशिनरी चालू आहे आतमध्ये. हे बघा, हा बोगदा, या बोगद्याचं सुपर असं काम चालू आहे आणि खूप अशा 100 मीटरच काम झालेलं आहे याचं आलं. अजून बघू शकता की तिथं ग्रेनेड चालू आहे. बंद केलं ना? बंद केलं का ते? आम्ही आतमध्ये गेलो असताना त्याच्यात काळा कुट्ट अंधार आहे आणि त्याच्यात काम हे कॅमेऱ्यात सुद्धा दिसत नाही, असं अंधार आहे. म्हणून आम्ही आता बाहेर आलेलो आहे. बाहेर येऊन हे बाहेरचे दृश्य आपण पाहू शकता. बाहेरचे दृश्य आहे. इकडं CCTV camera वगैरे आहे इथं. आणि हे बघू शकता, इकडून चारी बाजूने CCTV कॅमेरे लागलेले आहे. आणि हे जमिनीतलं जे पाणी आहे इथं खाली पडलेलं, हे बघा, इथं पाणी बघू शकता तुम्ही. हे पाणी ते आतमधलं बोगद्यातलं जे पाणी आहे या साईडनं आपण पूर्ण केलेलं हे नदीमध्ये सोडलेलं पाणी आहे. आणि हे पाणी बघू शकता तुम्ही, तिथून आतमधलेलं बोगद्यातलं पाणी हे येऊन राहिलेलं आहे. आणि खूप असं सुंदरसं असं काम यवतमाळ जिल्ह्यातील वर्धा नांदेड रेल्वे हा त्याचा टर्मिनल आहे बोगदा. CS 58063 असा याला नंबर दिलेला आहे या बोगद्याला. 24 न्यूज चॅनलसोबत राजेश एकनार, विक्रम सरोदेसोबत कॅमेरामॅन विक्रम सरोदेसोबत Rajesh Eknar, 24 news channel Marathi by 7.